सामाजिक समस्या असतील तर साधारण कुठले आजार होऊ शकतात?
जर तुमच्या सातत्याने सामाजिक स्वास्थ्य बिघडत आहे आणि तुम्ही त्याच्याबद्दल अनहॅपी आहात, सातत्याने विचार करत राहिले तर कदाचित माझ्या बॉडीवरती त्या इमोशनचा परिणाम होणार आहे. तुमच्यामध्ये जर चीड निर्माण होते आहे त्या गोष्टींमुळे तर तुम्हाला सगळे लिव्हर डिसिजेस होणार आहेत. लिव्हरचा संबंध आपल्या मस्क्युलर सिस्टमशी आहे. शोल्डर दुखतोय, फ्रोझन शोल्डर होतो आहे, डोकं दुखतं आहे आणि सगळ्या जॉईंट्समध्ये पेन आहे, झोप तुम्हाला येणार नाही सप्रेस्ड अँगरमुळे. ज्या काही परिस्थितीमध्ये गोष्टी घडतायत अनप्लेझंट म्हणूया आपण, आपल्याला आवडत नाही जे गुन्हे घडत असतात आणि त्याचा आपण वाचून ऐकून त्याचा विचार करतो आणि तो विचार जर तुमचा बेचैनी वाढवत असेल, I B S होणार आहे, ॲसिडिटी होणार आहे, हायपर ॲसिडिटी होणार आहे. काही मुलं असतात त्यांना भीती वाटते शाळेत जाऊन कोणी बाई आपल्याला ओरडणार आहे, सातत्याने ते घडत असेल तर त्या मुलांना रात्री बेड वेटिंग, बिछाना ओलं होणं असे आजार असतात. की एक अठरा वर्षाचा मुलगा माझ्याकडे पेशंट म्हणून आला, अमेरिकेतनं ते शिफ्ट झाले होते आणि त्याला बेड वेटिंगचा प्रॉब्लेम होता, म्हणजे एवढं ॲडल्टहूडमध्ये सुद्धा. मला असं लक्षात आलं की लहानपणी त्याचे वडील त्याला खूप मारायचे, खूप ओरडायचे आणि त्यांची प्रचंड भीती त्या मुलाला होती. कालांतराने त्याच्या आईवडिला विभक्त पण झाले ते, पण ते जे त्यांनी कॅरी केलं ते तसंच चाललेलं होतं. शिक्षण पण चांगलं झालेलं होतं, पैसाही चांगला मिळत होता, पण तरी हा प्रॉब्लेम सातत्याने येत होता आणि त्याची लिंक मला त्याच्यामध्ये ही मिळाली. सो तुमच्या आजाराला कारण क्लिअर असतंच. माझं काम आहे की ते रेक्टिफाय करणं. काय कारण आहे तुमचं?